नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. डोनाल्ड ट्रम्प हे काही दिवसांपूर्वी युनायटेड किंगडम मध्ये दौऱ्यावरती गेलेले होते आणि हा खास दौरा होता कारण ब्रिटनच्या राजघराण्याकडून त्यांना स्टेट व्हिजिटसाठी विशेष निमंत्रण मिळालेलं होतं. मला वाटते डोनाल्ड ट्रम्प हे एकमेव कदाचित नेते आहेत, राजकारणी आहेत ज्यांना दुसऱ्यांदा अशा प्रकारचं निमंत्रण पाठवलं गेलेलं होतं. त्या सगळे तुम्ही व्हिडिओज किंवा फोटो बघितले असतील त्यांचे राजघराण्याबरोबरचे आणि त्याच्याबरोबरची टिप्पणी वगैरे सुद्धा. तर तिथे असताना डोनाल्ड ट्रम्प यांना एका पत्रकार परिषद छोटीशी घेतली होती, त्याच्यामध्ये एका पत्रकाराने प्रश्न विचारला, त्याला उत्तर देताना ट्रम्प असं म्हणाले की ही कदाचित तुमच्यासाठी ब्रेकिंग न्यूज असेल, पण आम्ही अफगाणिस्तानचा बागराम एअरबेस परत एकदा हाती घेण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि हा एअरबेस आम्हाला हवा आहे. हा एअरबेस अमेरिका सोडून आलेली होती जेव्हा ते अफगाणिस्तान सोडून आले आणि हा एअरबेस आम्हाला का हवा आहे तर ह्या ठिकाणापासून जवळच चीनचा एक तळ आहे, ज्या तळावरती चीन न्यूक्लिअर वेपन्स बनवतो आणि चीन तिथे न्यूक्लिअर वेपन्स बनवतो, त्यामुळे बागराम पुन्हा एकदा आम्हाला हातामध्ये हवा आहे असं डोनाल्ड ट्रम्प यांनी त्या पत्रकाराला उत्तर देताना सांगितलं. आणि पुढे ते असं म्हणाले की ठीक आहे, आता आम्हाला तो हवा आहे आणि तो जर का मिळाला नाही, very bad things will happen, very bad things will happen. ज्या वेळेला अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष अशी उघड उघड धमकी देतो, म्हणजे आतापर्यंत कुठलाही राष्ट्राध्यक्ष अशा प्रकारची धमकी देताना तुम्ही ऐकला नसेल. ते CIA आहेत आणि त्यांच्या इतर काही एजन्सीज आहेत त्या पडद्याआड ज्या काही हालचाली करतात त्या हालचाली त्यांच्या चालू असतात. त्या कधी राज्य व्यवस्था जी असते ती कधी ॲक्नॉलेज करते, कधी करत नाही. पण अशा प्रकारे भर पत्रकार परिषदेमध्ये, म्हणजे एखादी मुलाखत सुद्धा नाही किंवा एखाद्या खाजगी बोलण्यांमध्ये ते बोलले असं नाहीये. त्यांनी सांगितलं की आम्हाला चीन तिथे न्यूक्लिअर वेपन्स बनवतो म्हणून जवळचा बागराम एअरपोर्ट आम्हाला हवा आहे आणि तो मिळाला नाही तर very bad things will happen there. आणि लिटरली आपण म्हणू शकतो 2-3 दिवसातच एक रिपोर्ट आलेला आहे, तो मी अजून व्हेरीफाय करायचा आहे मला, की अफगाणिस्तानच्या बागराम एअरपोर्टच्या परिसरामध्ये एक एक्सप्लोजन झालं, स्फोट झाल्याचा फोटो सुद्धा टाकला गेलेला आहे, पण तो फोटो सुद्धा ऑथेंटिसिटीसाठी व्हेरिफिकेशन होतं. तर तिथे त्यांनी धमकी द्यायची, इथे स्फोट होतोय, नेमकं काय चाललेलं आहे. आणि तुम्हाला आज आठवण झाली, बागराम एअरबेस म्हणजे काय आहे ते पहिल्यांदा थोडक्यात ऐकूया. काबूल शहरापासून अतिशय जवळ असलेलं हे ठिकाण आहे आणि हा एअरबेस इतका मोठा होता की ज्या वेळेला अमेरिकेची तिथली मोहीम ही फुल फोर्स मध्ये चालू होती त्यावेळेला त्या तळावरती जवळजवळ 1 लाख मनुष्यबळ वावरत होते. ते सगळेच अमेरिकन मनुष्यबळ नसेल, ते अनेक कामांसाठी कॉन्ट्रॅक्च्युअल लोक घेतात आणि ती कॉन्ट्रॅक्टरची माणसं सुद्धा तिथे काम करत असतात. वेगवेगळ्या प्रकारची कामं बागराम एअरबेसवरती चालत असतात. तिथे फार मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्रास्त्रांचा साठा होता, तिथे विमानं ठेवली गेलेली होती, अत्याधुनिक सगळी परिस्थिती म्हणजे वेपन्सची परिस्थिती होती. अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला बायडन सत्तेवरती आले ते जानेवारी 2021 मध्ये आणि त्यानंतर उण्या पुऱ्या 5 ते 6 महिन्यामध्ये त्यांनी जाहीर केलं की आम्ही बागराम एअरबेस आम्ही अफगाणिस्तानातून काढता पाय घेणार आहोत. आणि ओव्हरनाईट म्हणतात तशा परिस्थितीमध्ये अमेरिकन सैन्य सगळं आहे नाही ते सगळं तिथे टाकून पळून आले. आपण स्वतः सुखरूप राहणं एवढीच त्यांची एक प्रायोरिटी होती. बागराम एअरबेस मध्ये तर असं म्हणतात की आदल्या दिवशी रात्रीपर्यंत अमेरिकन्स काम करत होते, दुसऱ्या दिवशी जेव्हा कॉन्ट्रॅक्टर्सची माणसं कामाला आली तेव्हा त्या तळावरती कोणीच नव्हतं. आणि मग सगळे भांबावून गेले की हे नेमकं झालं काय, गेले कसे. काबूलपासून अतिशय जवळ असं ठिकाण आहे आणि त्या एअरपोर्टवरून सगळ्यांना सुखरूप परत आणलं खरं, परंतु तरी सुद्धा एक हल्ला झाला ज्याच्यामध्ये काही अमेरिकन सैनिकांना जीव गमवावा लागला. तर ही परिस्थिती होती त्यांची. तो देश ते सोडून आले त्यावेळेला. बिलियन्स ऑफ डॉलर्सची सगळी शस्त्रास्त्र सामग्री तिकडे ठेवली होती आणि अर्थातच ती सामग्री त्याच्यावरती तालिबानांनी आपलं प्रभुत्व घेतलं, त्यांनी त्याचं स्वामित्व घेतलं. कारण तुम्ही सगळे जर का पळून गेलात तर काय करायचं? आता प्रश्न कसा आहे बघा की तालिबानांची सत्ता आल्यानंतर ते जे कॉन्ट्रॅक्टरची माणसं तिथे काम करत होती, अमेरिकनांनी एवढी पण काळजी घेतली नाही की त्यांची जी काय बायोमेट्रिक डेटा होता त्यांच्याकडे, कारण एअरबेसमध्ये तुम्हाला प्रवेश करायचा तर बायोमेट्रिक डेटावरती प्रवेश दिला जात होता. म्हणजेच कुठल्या कॉन्ट्रॅक्टरची कोणती माणसं होती याची नुसती नावांची यादी नव्हती, तर त्यांचं बायोमेट्रिक सुद्धा तालिबानांच्या हातामध्ये थेट गेलं. ज्यांनी अमेरिकेला मदत केली त्या सगळ्यांना खतम करण्याचा चंग बांधलेला होता तालिबाननी आणि त्यांच्या हातामध्ये अशी सगळी लिस्ट आणि त्याचं बायोमेट्रिक्स आल्यानंतर त्यांनी काय केलं असेल कल्पना करा. वेचून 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 ते अफगाणी माणसं ज्यांनी अमेरिकेला मदत केली त्यांचा खात्मा करण्यात आला. अतिशय कमी माणसं, अफगाण माणसं ज्यांना अमेरिका पुन्हा वसवण्यासाठी म्हणून अमेरिकेत नेऊ शकली. उरलेले अनेक जण अशा प्रकारे निर्दयपणे घरातून खेचून काढून मारले गेले.
तालिबानांचा एकंदरीत स्वभाव आणि त्यांची कार्यपद्धती बघितली तर हे सगळं त्याच्यामध्ये बसतं. हे काय अमेरिकनांना माहिती नव्हतं? दोहामध्ये ज्या वेळेला तुम्ही बैठका घेत होता तालिबानांशी आणि त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही पुन्हा एकदा सत्ता हातामध्ये घ्या, आम्ही निघतो आहोत, तयारी करा, तुम्हाला काय पाहिजे ते बघा. दर आठवड्याला त्यांना काय 50-60 मिलियन डॉलर्स पाठवले जातात आणि तालिबानांनी तो देश त्यांच्या पद्धतीने, त्यांनी हे सगळे शत्रू जरूर एलिमिनेट केलेले आहेत, पण त्या देशामध्ये एक स्थैर्य आणायचं काम तालिबानांना करता आलं. तिथे शांतता आहे आज. तुम्हाला कुठेही अपरायझिंग झाली आहे, कोणी कोणाला जाऊन मारतंय अशी परिस्थिती नाहीये. सगळ्यात मोठं लक्षणीय काम जर का त्यांनी काय केलं असेल तर अफगाणिस्तानामध्ये आज कुठेही अफूचं पीक घेतलं जात नाही. कारण हे अफूचं पीक घ्यायचं, मग ते विकून गुजराण करायची, कारण शेतकऱ्याला पैसा मिळत होता त्याच्यातून, they were happy with that. ते सगळं निर्दयपणे मोडून काढलं, कारण हे जे ड्रग रॅकेट आहे ते अमेरिकेलाच हवं असतं. त्यांचीच सगळी बॅकएंडची जी इकोसिस्टीम आहे ती त्याच्यावर पोसली जाते. मग ते तिथे पिकवायचं, त्याचं प्रोसेसिंग करायचं आणि मग पाकिस्तानच्या मार्गाने ते जगामध्ये डिस्ट्रीब्युशनसाठी पाठवलं जातं. हे सगळं काय अमेरिकेला माहिती नव्हतं असं नाही. ते सर्वात मोठा खोडा जर कोणी घातला असेल तर तो तालिबानांनी घातला आणि निदान आपल्या हद्दीमध्ये अफू पिकणार नाही याची त्यांनी काळजी घेतली. भले त्यांनी स्त्रियांवरती आजच्या घडीला त्यांना बिलकुल स्वातंत्र्य नाहीये, त्यांना अगदी शिक्षण घेण्याचं सुद्धा स्वातंत्र्य ठेवलं गेलेलं नाही, ही जरी वस्तुस्थिती असली तरी दुसऱ्या बाजूने विचार करता तालिबानांनी एक शिस्त त्या देशामध्ये आणली हे आपल्याला मान्य करावं लागेल. त्या तालिबानांचे जे फॉरेन अफेअर्सचे मिनिस्टर आहेत अमीर खान मुत्तकी, ते काय बोलले ट्रम्प यांच्या या वक्तव्यावरती ते तुम्हाला मी वाचून दाखवते आणि ते महत्वाचं वक्तव्य आहे. ते असं म्हणाले, even if the US were to recognize the Taliban and pledge to rebuild all of Afghanistan, we would never surrender a single inch of our country for their military presence. त्याचा अर्थ असा की तालिबानांनी भले, अमेरिकेने भले तालिबान राजवट जी आहे तिला मान्यता देव, अजून मान्यता कोणी दिलेली नाही, त्या आम्हाला त्यांनी मान्यता दिली किंवा त्यांनी असं सांगितलं की आम्ही सगळा अफगाणिस्तान आहे हा तुम्हाला विकसित करून देतो, ही अशी आश्वासन दिली तरी सुद्धा आमची भूमीवरती 1 इंच जमीन त्यांना लष्करी तळासाठी वापरायला आम्ही देणार नाही. मुत्तकी खान यांचं हे जे अमीर खान मुत्तकी यांचं हे वक्तव्य अतिशय महत्वाचं आहे.
आणि त्याचे परिणाम काय होतील याचा विचार करा. म्हणजेच एका बाजूला ट्रम्प म्हणतायत मला तो बेस पाहिजे आहे, दुसऱ्या बाजूला फॉरेन अफेअर्सचा मिनिस्टर सांगतो आहे की 1 इंच जमीन तुम्हाला मिळणार नाही. याचाच अर्थ असा की तिथे महाभारत घडू शकतं आणि हे महाभारत कुठल्या दिशेला जाईल हे आता ठरवायची पाळी आलेली आहे. एक जी रिॲक्शन त्याच्यावरती मी वाचली ती अशी होती की अशा प्रकारे ट्रम्प यांनी जी धमकी दिलेली आहे त्या धमकीमधून तालिबान थोडेफार विखुरलेले आहेत, त्यांच्यामध्ये पण टोळ्या आहेत आणि विरोध एकमेकांमध्ये सगळे सर्व देशांमध्ये असतात, ते काय तिकडे नाहीत असं नाहीये, तिथेही आहेत. पण ही जी बाहेरून आलेली धमकी आहे त्याच्यामुळे सगळे अफगाण हे एकवटतील, त्यांच्यामध्ये ऐक्य, you will force that unity among them. कारण अफगाणिस्तानचा माणूस जो आहे तो अत्यंत स्वाभिमानी आहे, स्वातंत्र्यप्रिय आहे, त्याला दुसऱ्या कोणाची राजवट नको आहे, आपल्यावरची सत्ता नको आहे. आणि मग अशा प्रकारे तुम्ही जर का धमक्या दिल्यात आणि आम्हाला तिथे लष्करी तळ बनवायचा आहे असं प्रच्छन्नपणे जाहीरपणे जर का सांगितलं तर त्याच्या मागे जनतेची ताकद उभं करणं हे तालिबानांना सोपं जाणार आहे. अगोदरच त्यांनी ज्या काही चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच्यासाठी जनता त्यांच्या मागे उभी आहे ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यात तुम्ही त्यांना असं इंधन दिलं तर त्यांची जे नीती धैर्य म्हणतो आपण ते किती उंचावेल याचा विचार करा. तर ही जी कल्पना आहे की मला तो एअरबेस पाहिजे आहे कारण चीन तिकडे पलीकडे न्यूक्लिअर वेपन्स बनवतो, काय अर्थ काय या गोष्टीचा? तुम्ही बागरामचा एअरबेस वापरून तुम्हाला चीनवर हल्ला करायचा आहे? त्यांचं जे काही न्यूक्लिअर वेपन्स बनवणारी जी साईट आहे त्या साईटचं तुम्हाला काय करायचं आहे नेमकं? आणि तिथे तुम्ही जर का काही विध्वंस करायचा प्रयत्न केला, त्याचा किरणोत्सर्ग जर का झाला तर त्याला जबाबदार कोण असणार आहे? त्या सगळ्याला उत्तर आहेत का? म्हणजे तुम्हाला अफगाणिस्तानच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आहे, ती चीनवर रोखायची आहे, ह्याच्यासाठी तुम्ही एक वेळ अफगाणिस्तान बेचिराख झाला तरी चालेल पण मला एअरबेस पाहिजे आहे अशी धमकी देताय तुम्ही. दुसरं काय म्हणणार? आजच्या घडीला अफगाणिस्तानमध्ये जर सर्वात वरच्या लेव्हलची विश्वासार्हता जी आहे, कोणावरती आपण विश्वास टाकू शकतो असं जर का अफगाणच्या लोकांना विचारलं तर ते भारताचं नाव घेतील, ते चीनचं नाव अजूनही घेणार नाहीत. ते व्यवहार म्हणून चीन सोबत बोलणी करतात, रिलेशन्स ठेवतात, सगळं करतात, पण भारताशी जितक्या विश्वासाने बोलू शकतात कृती करू शकतात, तसं चीनबाबत आज नाहीये. आणि आपल्याला दुसरी गोष्ट माहिती आहे की हे जे तालिबान अफगाणिस्तानमधले आहेत ते पाकिस्तानच्या पूर्णपणे विरोधात आहेत. म्हणजे असं म्हटलं जातं की आज पाकिस्तानमध्ये जे बॉम्बस्फोट घडवले जातात त्याच्या मागे अर्ध्यांच्या मागे TTP आहे, अर्ध्यांच्या मागे बलूच लिबरेशन आर्मी आहे. हे TTP म्हणजे काय आहे तर तेहरीक तालिबान पाकिस्तान, म्हणजे ते पाकिस्तानी तालिबान आहेत, ते अफगाण तालिबान आहेत. जेव्हा पाकिस्तान अफगाण तालिबानांना सांगतं की तुम्ही ह्यांचा बंदोबस्त करा, ह्यांना जरा सांगा की इथे अशा प्रकारच्या कारवाया करू नका, तेव्हा अफगाण तालिबान म्हणतात की ते स्वतंत्र आहेत, ते त्यांचं त्यांचं काम करतात, आम्ही त्यांना काही उत्तेजन देतो असं नाही. आणि जेव्हा आमच्यावरती परचक्र आलेलं होतं तेव्हा हीच मंडळी आमच्या खांद्याला खांद्या लावून अमेरिकेशी लढली, आता आम्ही त्यांना डिझोन करणार नाही. तेव्हा ते जे कल्चर आहे ना तिकडचं, टोळी कल्चरमध्ये कसं असतं की टोळीनी एकदा तुमचे उपकार स्वीकारले की त्या उपकाराची परतफेड करायची असते, हे त्यांच्या मनातलं टॉपमोस्ट गोष्ट असते. ते कधीही त्या विश्वासाला आणि श्रद्धेला तडा जाऊ जात नाही. तेव्हा ज्यांनी आपल्या सोबत काम केलं त्या TTP ते नाकारू शकत नाही. ते पाकिस्तानला कमरेत लात घालायला तयार आहेत, कारण पाकिस्तानने आपल्या वारंवार पाठीमध्ये खंजीर खुपसला हे अफगाणिस्तानच्या तालिबानांना कळतं. पण TTP तसे नाहीये, TTP आमच्या सोबत लढले असं ते म्हणतात, त्याच्यातला फरक त्यांना कळतो. आणि दुसरी गोष्ट अशी की तिथे अमेरिकेचा एअरबेस आणायचा म्हणजे परत एकदा पाकिस्तान तिकडे हवी होणार, त्यांच्या हातात परत एकदा आपल्या डोक्यावरती मिरे वाटायला पाकिस्तानी येऊन तिकडे बसणार. हे अफगाण तालिबान कदापि सहन करणार नाही. एकदा अमेरिका तिकडे येऊन बसली की त्यांची सगळी इकोसिस्टीम तिकडे तयार होती. तेव्हा या सगळ्या हा प्लॅन कसा आहे लक्षात घ्या. आणि त्याच्यामध्ये पाकिस्तान एकदा परत एकदा जर का अफगाणिस्तानमध्ये हावी झाला तर तिथल्या इंडियन इंटरेस्टना सुद्धा धोका पोहोचू शकतो. भारताने वेगवेगळ्या प्रकारची गुंतवणूक अफगाणिस्तानमध्ये केलेली, पण भारताने ज्या विकासासाठी कार्यभार आपला घेतला आणि त्याच्यामध्ये मदत केलेली आहे त्याच्यामध्ये कुठेही त्यांच्या डोक्यावरती तुम्ही आहे आता तुम्ही हे करा असं सांगितलेलं नाही. तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, त्यात मी मदत काय करू ते सांगा. तर त्यांनी मदत ही अशी पाहिजे सांगितल्यानंतर मग ती कशी नीट करता येईल त्याचा प्लॅन भारत बनवतो आणि त्याप्रमाणे काम करतो. आणि म्हणून तुमची विश्वासार्हता आहे ती सगळ्यात वरच्या पातळीवरची आहे. अशा प्रकारचं जे सहकार्य आहे त्या सहकार्याला रिस्पॉन्स कसा मिळेल कल्पना करा तुम्ही, रिस्पॉन्स कसा मिळेल, कारण हे जे काय सगळं चाललेलं आहे, बागराम, मला बागराम पाहिजे आणि मला चीनचं ते तळ नको आहे, तर बागराम पासून तुमचा इराण सुद्धा जवळच आहे तसं म्हटलं तर. अमेरिकेच्या विमानांना काही फारसं लांब नाहीये तेहरान इकडून. पण ही आणि दुसरी गोष्ट, सेंट्रल एशिया रिजन मध्ये अमेरिका पुन्हा एकदा प्रवेश करू बघतंय, कारण शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन जिथे मोदीजी गेले आणि तिघांचा हसतानाचा सगळा तो संभाषणाची व्हिडिओ आपण बघितले, त्या सगळ्या ऑर्गनायझेशनचा जीवच मुळी सेंट्रल एशिया रिजन होता. त्या सगळ्या ज्या पाकिस्तान, किर्गिझिस्तान, तुर्कमेनिस्तान वगैरे सगळ्या ज्या स्थान जे आहेत पाच तिकडचे, कझाकस्तान वगैरे, तिथला दहशतवाद, तिथला रॅडिकॅलिझम आणि त्याचे जे परिणाम आणि त्याचं संकट जे आहे देशांच्या समोर, त्याला धरून SCO तयार झालेली होती. आणि मग त्या SCO ला चॅलेंज द्यायचं असेल तर ह्यांना सेंट्रल एशिया रिजन मध्ये प्रवेश पाहिजे आहे. जी TAPI नावाची जी ऑइल आणण्याची व्यवस्था करायची आहे, हे सगळं त्याच्या भोवती युनोकॅल ही कंपनी जी होती अमेरिकेची, त्यांनी ती सगळं तो प्रोजेक्ट त्या काळामध्ये सुरू करायचं म्हटलेलं होतं आणि त्याचं सगळं वजं कसं झालं आपल्याला कल्पना आहे, ते सोडून द्या त्याच्याबाबत. पण आजची परिस्थिती ही आहे, बागराममध्ये जर का असा स्फोट झाल्याची बातमी खरी असेल तर ट्रम्प यांनी बोलल्यापासून 2 ते 3 दिवसामध्ये हे झालं असेल तर ते बोलण्याच्या आधी त्यांनी सगळी तयारी कशी केलेली होती हेच दाखवतो. आणि तिथे निश्चित it is a flash point आणि हा फ्लॅश पॉइंट भारताच्या जवळच्या भागामध्ये आहे. भारताच्या जवळ असेल तर त्याचे जे काही परिणाम असतील ते भारतावरती होतील आणि त्याच्यासाठी आपल्याला सज्ज राहावं लागेल. त्याच्या पुढच्या घडामोडी जशा घडतील तशा आपण त्याचा आढावा घेऊ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. लाईक केलं तुम्ही तर त्याचं सर्क्युलेशन वाढू शकतं, अधिकाधिक लोकांपर्यंत ती लिंक दाखवली जाते युट्यूब कडून, आणि म्हणून ते करा व्हिडिओ आणि तुमच्या चॅनेलला सबस्क्राईब पण करा. अशा प्रकारचं सहकार्य तुमच्याकडून अपेक्षित आहे. नमस्कार.